तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत Nashik मधील म्हसरूळ परिसरात, म्हसरूळ बस स्टॉप जवळ आणि त्यासोबतच गजपत जैन मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आहे आपला आजचा एक सुंदर 3BHK middle आणि कॉर्नर रो हाऊस, ज्यामध्ये आपल्याकडे आहे 1800 स्क्वेअर फीटचा हा कॉर्नर रो हाऊस आणि त्यासोबतच 1600 स्क्वेअर फीटचा मिडल रो हाऊस. आज आपण हा एक सुंदर रो हाऊस बघणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच आपल्याला हा 9 मीटर रोड बघायला मिळतोय. त्यासोबत म्हसरूळ बस स्टॉप जो असणार आहे हा आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 200 मीटरच्या अंतरावर असणार आहे. आणि म्हसरूळ बस स्टॉप जवळ असल्यामुळे आपल्याला बाकीच्या गोष्टी पण जवळ बघायला मिळतात, ज्यामध्ये आपल्याला मार्केट मिळतंय 200 मीटरवर, त्यासोबत ग्रोसरी आणि मेडिकल या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या या रो हाऊसच्या अगदी जवळच बघायला मिळतात. बाकी आपण या रो हाऊसचं इलिव्हेशन बघू शकतो. सुंदरसं इलिव्हेशन, लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला सर्व गोष्टी या ठिकाणी बघायला मिळतात. त्यानंतर सुरुवातीला असणार आहे आपली ही स्पेशियस पार्किंग. पार्किंगसाठी इथे आपल्याला हे 4 वे चे गेट बघायला मिळतात आणि त्यासोबतच या साईडला देखील एक सिंगल वे गेट बघायला मिळत आहे, म्हणजे रेग्युलर यूज साठी, आणि हे आपल्या कार पार्किंगसाठी असणार आहे. पार्किंग आपल्याला प्रशस्त बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला इथे 16 फूट बाय 18 फुटाची स्पेशियस पार्किंग या ठिकाणी देण्यात आलेली आहे, ज्या ठिकाणी एक सिडन कार व्यवस्थित पार्क होईल तेवढी पार्किंग मिळते. आणि त्यासोबतच आपल्याला या कॉर्नरला साईडला 8 फुटाची जागा देखील प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी समोरच्या बाजूला असणार आहे आपल्या एलिव्हेशनचा पार्ट, ज्यामध्ये आपण या टाइल्स बघतोय या सर्व आपल्याला मॅट फिनिश मध्ये बघायला मिळतात. त्यानंतर हा आहे तुमचा मेन डोर. वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व दिशेला तुमचा हा मेन डोर बघायला मिळतोय. मेन डोरची थिकनेस मिळते आपल्याला इथे 40 mm ची डबल साइड लॅमिनेटेड डोर आहे. वुडन फिनिश मध्ये आपल्याला हा दरवाजा मिळणार आहे. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला स्पेशियस लिव्हिंग एरिया. तर हा असणार आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. साईज तुम्हाला बघायला मिळते 11 फूट बाय 15 फुटाची आणि यामध्ये आपल्याला इथे फॉल सिलिंग आणि लाइटिंग सुद्धा देण्यात आलेली आहे. बाकी तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये ते दोघंही साईडला विंडो बघायला मिळतात. कॉर्नर असल्यामुळे साईडला देखील विंडो आहे, जेणेकरून क्रॉस व्हेंटिलेशन आणि चांगला उत्तम प्रकाश तुम्हाला तुमच्या प्रत्येक रूम मध्ये मिळतो. एल्बोची फिटिंग आपल्याला आपल्या विंडो मध्ये बघायला मिळते आणि त्यासोबतच ह्या लिव्हिंग एरियामध्ये बाजूला असणार आहे आपला जिना, जो की आपल्या दोघे बेडरूम कडे जातो आणि जिन्याच्या बाजूला असणार आहे आपलं टॉयलेट आणि बाथरूम, दोघंही सेपरेट. खूप महत्वाची रिक्वायरमेंट असते की आम्हाला टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट हवे. कुठल्याच 3 BHK मध्ये तुम्हाला ही कन्सेप्ट बघायला मिळत नाही. 2 BHK मध्ये तरी आपल्याला टॉयलेट बाथरूम वेगळे मिळतात, पण 3 BHK मध्ये तुम्हाला कुठेच नाही मिळत. पण आपल्याला या ठिकाणी इथे दोघंही सेपरेट देण्यात आलेले आहे.
आणि त्यानंतर हे असणार आहे तुमचं बाथरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इथे 2 बाय 4च्या मॅट आणि ग्लोसी दोघेही टाइल्स इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबत सोलर गिझरचे कनेक्शन सुद्धा इथे देऊन ठेवलेले आहे. आणि हे आहे तुमचं किचन, जे तुम्हाला मिळतंय 11 फूट बाय 10 फुटाच्या साईज मध्ये. एल शेपची रोटा आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. बाकी 1 बाय 2च्या टाइल्स आपल्याला पूर्ण किचन मध्ये सर्व ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट करायचे आहेत सर्व मिळत आहेत. त्यासोबतच पाठीमागच्या बाजूला असणार आहे आपला ड्राय एरिया. ड्राय एरियामध्ये इथे आपल्याला प्लंबिंग आणि त्यासोबतच इलेक्ट्रिक कनेक्शन दोघं प्रोव्हाइड केलेले आहे. साईडला आपल्याला ही 8 फुटाची जागा मिळते, ज्यामुळे आपण इथे गार्डनिंग देखील करू शकणार आहात. आणि आपल्या किचन नंतर या ठिकाणी आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. आणि हा आहे आपला पहिला बेडरूम, जो की मिळतोय आपल्याला 11.5 फूट बाय 11.5 फुटाचा. दोघही साईडला विंडो आहे, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन उत्तम मिळेल. आणि त्यासोबत इथे देखील आपल्याला फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. पूर्ण घरामध्ये आपल्याला इथे 2 बाय 4च्या डबल विट्रिफाईड टाइल्स ग्राउंडला देखील आणि पहिल्या मजल्यावर देखील प्रोव्हाइड केलेला आहे. तर असं झालं संपूर्ण आपला हा ग्राउंड फ्लोअर. आता वरती आहेत आपले दोघे बेडरूम, ते देखील बघूया चला. आणि या ठिकाणी असणार आहे आपला जिना, ग्राउंड पासून वर टेरेस पर्यंत पूर्ण आरसी जिना आहे. आणि साईडला येणार आहे आपल्याला इथे एसएसच्या रेलिंग सुद्धा. बाकी वर देखील बघूया. आणि या ठिकाणी असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम. आणि हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला 11 फूट बाय 14 फुटाची प्रशस्त बेडरूम आहे. बाकी इथे एक मोठे विंडो आहे, क्रॉस व्हेंटिलेशन उत्तम राहावं म्हणून. आणि त्यासोबतच आपल्याला इथे देखील फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यानंतर आपल्या या बेडला अटॅच आहे आपली ही बाल्कनी, जिथे आपल्याला हा 3 वेचा classic design French door provide केलेला आहे, ज्याच्यामध्ये मॉस्किटो नेट सुद्धा असणार आहे. पुढे आपली बाल्कनी. तर ही आहे आपली बाल्कनी, जी की तुम्हाला मिळते 11.5 फूट बाय 9 फुटाची, ज्यामध्ये इथे आपल्याला फ्लोरिंगसाठी चायना मोजा करून दिलेले आहेत. आणि त्यासोबतच समोरच्या बाजूला इथे आपल्याला एसीची रेलिंग देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर माझ्या पाठीमागे आहे आपला तिसरा बेडरूम, मास्टर बेडरूम. आणि त्याच्या सुरुवातीला आपलं हे सेकंड कॉमन वॉशरूम. आणि हा आहे आपला तिसरा आणि शेवटचा आणि मास्टर बेडरूम, जो की सर्वांनाच आवडतो. साईज मिळते आपल्याला 11.5 फूट बाय 14 फुटाची. आणि तुमच्या या मास्टर बेडरूम सुद्धा इथे फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि मास्टर बेडरूम आहे, ज्यामुळे आपल्याला इथे मिळणार आहे आपल्या अटॅच वॉशरूम.
आणि बाकी तुमच्या बेडला सुद्धा इथे अटॅच बाल्कनी बघायला मिळते आणि बाल्कनीसाठी मिळणार आहे आपल्याला इथे हे 2 वेचे फ्रेंच डोर, ज्यांच्यात आपल्याला इथे मॉस्किटो नेट सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं झालं संपूर्ण आपला हा Row house. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या प्रोजेक्टच्या टेरेसवरती, जिथे आपल्याला फ्लोरिंगसाठी इथे ब्रिक मॅट कोबा करून दिलेला आहे आणि त्यावर सेम चायना तुकडी इथे बसवून दिलेली आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला प्रत्येक रो साठी इथे RCC water tank provide केलेला आहे. नॉर्मली प्लास्टिकचे असतात, पण या ठिकाणी आपल्याला प्रॉपर RCC water tank इथे प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की 2500 लिटरचं असणार आहे. आणि ग्राउंडला देखील आपल्याला इथे 2500 लिटरचं सेम वॉटर स्टोरेज बघायला मिळतं. म्हणजे एका रोसाठी टोटल 5000 लिटरचं वॉटर स्टोरेज इथे मिळणार आहे. तर अशी झाली आपली ही बॅक साईड. आता फ्रंट साईड देखील बघूया. आणि ही आहे तुमची फ्रंट साईड. सेम देखील आपल्याला ब्रिक मॅट कोबा करून दिलेला आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 3BHK row house. Location आहे म्हसरूळ मधील म्हसरूळ बस स्टॉप जवळ गजपत जैन मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला 3BHK आहे. कॉर्नर मिळतोय आपल्याला 1800 स्क्वेअर फीट, जो की तुम्हाला मिळतोय सर्व खरेदी खर्चासह 63 लाखामध्ये. आणि मिडलचा जो असणार आहे हा असणार आहे 1600 स्क्वेअर फीटचा, जो की तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह मिळणार आहे 56 लाखामध्ये. प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर आहे, नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा 3BHK corner आणि मिडल Row house आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.